तर बघा माझं आता सगळं काम आवरून हे झालेलं आहे. तर आता मी गावाला जाणार आहे आज. तर कुठल्या गावाला जाणार आहे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर बघू सगळं माझं काम हे आवरून झालं आहे. गुरांना खाया हे आणलं, वैरण हे. तर यांनी म्हणलं की मुलं ही म्हणायला लागली गावाला जायचं आहे गावाला जायचं आहे. तर ही लावत नाहीत गावाला मला. तर आज जाणार आहे मी गावाला, जा म्हणलं ती. तर मला इंदापूरमध्ये सोडणार आहेत, मग तिथून आम्ही एस टीने जाणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर खूप दिवसांनी मी गावाला जाणार आहे. तर मी कधी गेलीच नाही एस टीने, तर आज जाणार आहे. तर बघू प्रवास तर बघू प्रवास आजचा कसा होतोय. आणि खूप दिवसांनी मी चालली पण गावाला. तर मी कुठल्या गावाला जाणार आहे, माझ्या माहेरी जाणार आहे मी. व्हिडिओ कंटिन्यू केला तर तुम्हाला बघायला भेटेल मी कुठंच जाणार आहे. चला मी आता उरकून घेते, मी घालते नवी साडी. तर बघा आता आम्ही लोणीमध्ये पोहोचलोय, टमटमने आलो होतो. तर आता इथं बघायचं टमटम गावतोय का. तर बघा आता आम्ही इथं मारकडाच्या वस्ती उतरलोय. तर बघा आता आम्ही चालत चाललोय घरी. तर आता पिकअप धावलो होता आम्हाला. तर सोनवलीच्या वस्ती उतरलो. तर आता चालत चाललोय आम्ही घरी. तर बघू शकता पहिल्यांदाच आम्ही चालत चाललोय, नाहीतर गाडी येतो आणि जातो लगेच. मारकड वस्ती आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघू आता मी घरी पोच थोड्या वेळात घरी पोचते. तर बघू शकता मी आता घरी आले. तर तिला म्हणलं आम्ही गाडीच धावली नाही आम्हाला. तर म्हणते किती खोटं बोलताय, आलाय घरी तू. तर बघा ही आमची माझी मम्मी आहे. तर तेजू पिती पाणी. तर बघा आमचं घर कसं वाटलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा बघू शकता इथलं वातावरण कसं आहे. तर इथं कालवड आहे. तर इथं कोंबड्या असतात जाळ्यामध्ये. आणि इथं एक घर.
तर बाबीर रुई बाबीर मारकडाच्या वस्तीवर आम्ही राहतो. तर कसं वाटतंय आमचं माझ्या माहेरचं गाव? तर इथं खूप ल म्हणजे वस्त्या नाहीत, लांब लांब राहतात सगळी. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ सांगा आणि माझं घर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय.